पश्चिम पाकिस्तानमधला बलुचिस्तान प्रांत. 11 मार्चला दुपारी इथे एक ट्रेन हायजॅक झाली. या ट्रेनमध्ये 400पेक्षा अधिक प्रवासी प्रवास करत होते. हे हायजॅक केलं होतं बलुचिस्तानमधली बंडखोरांची संघटना बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं. बलूच आर्मीनं ट्रेनमधल्या प्रवाशांना ओलीस ठेवलं. ट्रेन हायजॅक झाल्याची बातमी मिळाल्यानंतर पाकिस्तानी आर्मीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. जवळपास 36 तासांनी हे रेस्क्यू ऑपरेशन थांबलं. पण या 36 तासात 25 प्रवाशांची हत्या झाली आणि सगळेच्या सगळे 33 बंडखोर ठार झाल्याचा दावा पाकिस्तानी सैन्यानं केला. पण या सगळ्यात पाकिस्तानी आर्मीचेही अनेक सैनिक मारले गेले. पण हे रेस्क्यू ऑपरेशन कसं पार पडलं? ट्रेन हायजॅक होण्यापासून रेस्क्यू ऑपरेशन संपेपर्यंत नेमकं काय काय घडलं? 36 तासांच्या थराराची ही स्टोरी. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तारीख 11 मार्च, वेळ दुपारी 1 वाजताची. बलुचिस्तानमधलं सगळ्यात मोठं शहर क्वेटा इथून 9 डब्यांची जाफर एक्सप्रेस पेशावरच्या दिशेने जात होती. या ट्रेनमध्ये 400पेक्षा जास्त प्रवासी होते. ट्रेन सकाळी 9 वाजता क्वेटाहून निघाली. ती सिबी इथं दुपारी 1:30 वाजता पोहोचणार होती. पण त्याआधीच 1 वाजता बलुचिस्तानच्या बोलान जिल्ह्यातल्या मशकाफ भागात बलूच लिबरेशन आर्मीनं ट्रेनवर हल्ला केला. बलुचिस्तानचा हा भाग डोंगराळ आहे. इथे वाटेत एकूण 17 बोगदे आहेत. त्यामुळे इथून जाताना ट्रेन खूप स्लो चालवावी लागते. याचाच फायदा बलूच बंडखोरांनी घेतला. सगळ्यात आधी बलूच आर्मीनं मशकाफमधल्या बोगदा क्रमांक 8 मधला रेल्वे ट्रॅक बॉम्बनं उडवला. यामुळे जाफर एक्सप्रेस बोगद्यात येताच रुळावरून घसरली. यानंतर बंडखोरांनी ट्रेनवर गोळीबार सुरू केला. या गोळीबारात ट्रेन ड्रायव्हर जखमी झाला. या ट्रेनमधून पाकिस्तानच्या सुरक्षा दलाचे जवान, पोलीस आणि काही ISI एजंटही प्रवास करत होते. त्यांनी बलूच आर्मीच्या हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं. यापैकी एका पोलीस अधिकाऱ्यानं ट्रेन हायजॅकची कहाणी सांगितली. तो अधिकारी म्हणाला, ट्रेन हायजॅकची घटना खूप भयंकर होती. आम्ही अखेरच्या गोळीपर्यंत बंडखोरांशी लढलो. हल्ल्याच्या वेळी ट्रेन खूप स्लो जात होती. अचानक ट्रॅकवर स्फोट झाला आणि ट्रेन थांबली. लगेच आसपासच्या डोंगरातून बंडखोर बाहेर आले. त्यांनी अंधाधुंद गोळीबार सुरू केला. ते चारही बाजूंनी हल्ला करत होते. जेव्हा बंडखोर ट्रेनच्या दिशेने यायला लागले तेव्हा आम्ही आमच्याकडे असलेल्या सगळ्या गोळ्या वापरायचं ठरवलं. आमच्यात आणि बंडखोरांमध्ये जवळपास 1.5 तास चकमक सुरू होती. पण या चकमकीत बलूच लिबरेशन आर्मीचा विजय झाला आणि बलूच बंडखोरांनी ट्रेन आपल्या ताब्यात घेतली. या चकमकीवेळीच अनेक सुरक्षा रक्षक मारले गेले. एका दाव्यानुसार ट्रेन हायजॅक करताना बलूच आर्मीनं पाकिस्तानच्या 27 ऑफ ड्युटी सैनिकांना ठार मारलं. बलूच बंडखोरांनी ट्रेन ताब्यात घेतल्यानंतर प्रवाशांना खाली उतरण्यास सांगितलं. जे प्रवासी खाली उतरले नाहीत त्यांना मारून टाकण्यात येईल अशी धमकी सुद्धा दिली. पण प्रवासी ट्रेनच्या खाली उतरल्यानंतर बलूच आर्मीचे बंडखोर शांत बसले नाहीत. त्यांनी महिला आणि वृद्धांना वेगळं केलं. पण हीच संधी साधून काही प्रवासी पळून सुद्धा गेले. हे ताब्यात सापडले. त्यातल्या सिंधी, पंजाबी, बलूच आणि पश्तून प्रवाशांना बंडखोरांनी वेगळं केलं.
त्यानंतर त्यांनी सुरक्षा दलाचे जवान आणि पोलिसांना वेगळं केलं. ते जवानांचं ओळखपत्र पाहत होते आणि त्यानंतर त्यांना गोळी मारत होते, तर प्रवाशांची ओळख पटवून त्यांनाही गोळ्या घालत होते. काही वेळातच बलूच लिबरेशन आर्मीच्या बंडखोरांनी ट्रेनवर पूर्ण नियंत्रण मिळवलं. त्यांनी ट्रेनमध्ये जवळपास 400 प्रवासी ओलीस ठेवले होते. यानंतर त्यांनी पाकिस्तान सरकारकडे आपली मागणी पाठवली. ही मागणी होती तुरुंगात असलेले बलूच नेते, राजकीय कैदी आणि बंडखोरांची बिनशर्त सुटका. यासाठी बलूच आर्मीनं सरकारला 48 तासांचा अल्टिमेटम दिलाय. ट्रेन हायजॅकची ही घटना मंगळवारी दुपारी घडली. यानंतर काही तासात पाकिस्तानी सैन्यानं प्रवाशांना सोडवण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं आणि त्यानंतर सुरू झाला 36 तासांचा थरार. पाकिस्तानचे मंत्री मोहसिन नक्वी यांनी सांगितलं की ते निष्पाप नागरिकांवर गोळीबार करणाऱ्या बलूच बंडखोरांसोबत कोणतीही तडजोड करणार नाही. हायजॅकच्या वेळी शेकडो बंडखोरांनी ट्रेनवर हल्ला केला होता, पण रात्र होईपर्यंत त्यातले अनेक बंडखोर तिथून निघून गेले होते. रात्रीच्या वेळी सुमारे 25 ते 30 बंडखोर ट्रेनवर नजर ठेवण्यासाठी तिथेच थांबले होते. प्रत्यक्ष रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली तेव्हा पाकिस्तानी सैन्यानं ड्रोन आणि हेलिकॉप्टरची मदत घेतली. सैन्य ट्रेनमध्ये शिरण्याच्या तयारीत सुद्धा होतं, पण ही गोष्ट वाटते तितकी सोपी नव्हती, कारण ट्रेन हायजॅक करणाऱ्या बंडखोरांनी स्फोटकांनी भरलेलं जॅकेट घातलेलं, त्यात ते प्रवाशांचा मानवी ढाल म्हणून वापर करत होते. साहजिकच हे ऑपरेशन अत्यंत सावधगिरीनं करावं लागणार होतं. छोटीशी चूक झाली असती, एखादी गोळी झाडली गेली असती तर शेकडो प्रवाशांचा जीव एका क्षणात गेला असता. मग पाकिस्तानी सैन्यानं दुसरी चाल खेळली. त्यांनी आपल्या स्नायपर्सची मदत घेतली. सगळ्यात आधी या स्नायपर्सनं बंडखोरांवर अचूक नेम लावत त्यांना ठार मारलं. बराच वेळ ही चकमक सुरू होती, कारण लांब अंतरावर बसून गाडीच्या आडोशात लपलेल्या स्फोटकांचं जॅकेट घातलेल्या आणि आपल्या जीवाला धोका निर्माण होऊ नये म्हणून प्रवाशांनाच आपल्या समोर धरणाऱ्या या बंडखोरांना टिपणं अवघड काम होतं. पण पाकिस्तान आर्मीच्या स्नायपर्सनं यात बऱ्यापैकी बाजी मारली. त्यांच्याकडून मदत मिळाल्यानंतर पाकिस्तानी आर्मीचे सैनिक ट्रेनमध्ये घुसले. त्यांनी एक डब्बा रिकामा केला आणि प्रवाशांना सोडवलं. मंगळवारी रात्रभर हे ऑपरेशन सुरू होतं. बुधवारी सकाळपर्यंत पाकिस्तानी सैन्यानं 150 प्रवाशांना रेस्क्यू केलं, पण अजूनही काही प्रवासी बंडखोरांच्या ताब्यातच होते. कित्येकांनी आपल्या डोळ्यांदेखत आपल्या नातेवाईकाचा मृत्यू होताना पाहिलं. कित्येक जण पळून जाताना मृत्युमुखी पडले. प्रत्येकाला आशा होती ती आपल्या बचावाची. पण बुधवारी रात्रीपर्यंत हे ऑपरेशन सुरूच होतं. दोन्ही बाजूंनी चकमकी झडत होत्या. पाकिस्तानी आर्मीचा जोर थोडा वाढला की बलूच बंडखोर ओलीस नागरिकांना पुढे करायचे आणि बेधडक हल्ला करायचे. त्यामुळं पाकिस्तानी आर्मीला पुढे जाणं सहज शक्य नव्हतं. पण तरीसुद्धा पाकिस्तानी आर्मीचा जोर भारी पडला आणि बुधवारी रात्री 190 ओलिसांना रेस्क्यू करण्यात आलं. पण त्यांना रेस्क्यू केल्यानंतरही पुन्हा हल्ला होण्याची शक्यता होती. त्यामुळं मंगळवारी ज्या ओलिसांना रेस्क्यू करण्यात आलं त्यांना क्वेटाला पाठवण्यात आलं, तर बुधवारी ज्यांना रेस्क्यू करण्यात आलं त्यांना माच भागात पाठवण्यात आलं. पाकिस्तानी सैन्य दलाचे प्रवक्ते अहमद शरीफ यांनी केलेल्या दाव्यानुसार सैन्य दलानं सगळ्या 33 बंडखोरांना मारलं, तर सगळ्या ओलिसांची सुटकाही केली. यात 21 प्रवासी आणि निमलष्करी दलाचे 4 जवान बळी पडल्याचंही सांगण्यात आलं.
पाकिस्तानी सैन्यानं या सगळ्या घटनेबद्दल हा कट अफगाणिस्तानातून ऑपरेट होत असलेल्या दहशतवादी गटाच्या नेत्यांनी रचला होता. ते संपूर्ण हल्ल्यादरम्यान बंडखोरांच्या थेट संपर्कात होते असा आरोपही त्यांनी केला. पाकिस्तान सरकारनं त्यांचंही रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण झाले. सैन्याने सर्व ओलीस प्रवाशांची सुटका केली असा दावा केला. पण बलूच आर्मीचा दावा मात्र वेगळा आहे. त्यांनी सांगितलंय की आमचे फक्त 2 जवान मेले आहेत, तर आम्ही पाकिस्तानच्या 100 जवानांना मारले. आमच्या ताब्यात अजूनही 150 ओलीस आहेत. पाकिस्तानी सैन्यानं हे दावे खोडून काढले असले तरी त्यांनी क्वेटाच्या रेल्वे स्टेशनवर 200 शवपेट्या पाठवल्या असे फोटोसुद्धा व्हायरल झाले. जर फक्त 58 जणांचा मृत्यू झालाय तर 200 शवपेट्या नेमक्या कोणासाठी पाठवल्या? पाकिस्ताननं बलूच आर्मीच्या बंडखोरांचे फोटो शेअर का नाही केले? जर ऑपरेशन पूर्ण झालंय तर त्या मार्गावरचा रेल्वे प्रवास सुरू का नाही झाला अजून? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत जे एकाच गोष्टीकडे बोट दाखवत आहेत. मागच्या 36 तासात हा थरार संपलाय की धोका अजूनही बाकी आहे?